लक्षात ठेव मुकर्रब खान, आम्हाला हरवेल असं रणांगण नाही आणि आम्हाला मारू शकेल असं मरण नाही. ठरवलं तर आम्ही या साखळदंडांनी देखील लढू, पण लढू. हे वाक्य साखळदंडामध्ये बंदिस्त असलेल्या आपल्या छत्रपती शंभूराजांनी शेख निजाम याला उद्देशून म्हटलं होतं. मित्रांनो, दिनांक एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद याच दिवशी आपल्या छत्रपती शंभूराजांना फंदपितुरीने कैद केलं गेलं. त्यांना कैद करणारा शेख निजाम म्हणजेच औरंगजेबाचा सरदार, त्याने शंभूराजांना कैद करून औरंगजेबासमोर हजर केले. छत्रपती शंभूराजांना पकडून दिल्यामुळे औरंगजेबाने त्या शेख निजाम याला मुकर्रब खान या नावाचा किताब दिला. मुकर्रब खान दुसरा तिसरा कोणी नसून आपल्या छत्रपती शंभूराजांना पकडून देणारा औरंगजेबाचा सरदार, ज्याचं नाव ऐकलं तरी तळपायाची आग मस्तकात जाते. पण मित्रांनो, याच मुकर्रब खानाचा शेवट अतिशय दुर्दैवी झाला आणि तो केला आपल्या स्वराज्याच्या मावळ्यांनी. मुकर्रब खानाचा शेवट कसा झाला, त्याला कोणी मारलं, याच सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर महाराणी येसुबाईंनी सर्व सूत्रे आपल्या हातात घेतली आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून राजाराम महाराजांना जिंजीच्या दिशेने रवाना केले आणि इकडे महाराणी येसुबाई आणि इतर सर्व लोक रायगडासहित मुघलांच्या ताब्यात गेले. छत्रपती संभाजी महाराजांच्या पकडण्याच्या अगोदर स्वराज्य फक्त कोकणात शिल्लक होते. बाकीचे घाटावरचे किल्ले आणि ठाणे मुघलांनी काबीज केलेले. पण या एकाच चालीत मराठ्यांचे स्वतंत्र संग्राम नाशिकपासून जिंजी म्हणजेच तमिळनाडूपर्यंत वाढलेले. मराठ्यांच्या फौजा चपळ तर मुघलांच्या फौजांची गती हळू. याचा फायदा संताजी घोरपडे, धनाजी जाधव, विठोजी चव्हाण, रुपाजी भोसले, नेमाजी शिंदे यांनी घेतला. रामचंद्र पंत अमात्य, शंकरजी नारायण यासारखे स सदरावरील अधिकारीसुद्धा आता रणांगणात उतरले होते. प्रथमतः पाटणपर्यंतचा भाग काबीज केला. मराठे कोल्हापूर भागात पसरलेला असतानाच शेख निजाम म्हणजेच मुकर्रब खान अर्थात मराठ्यांवर चालून आला. यावेळी संताजी घोरपडे हे पन्हाळगडावर होते. ही बातमी त्यांना कळताच संताजी घोरपडेंची तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्यांनी ऑक्टोबर नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदमध्ये पन्हाळा सोडला आणि कोल्हापूर भागावर चालून आलेल्या मोगल सैन्यावर हल्ला चढवला. मोगल आणि मराठे यांच्यात जोरदार चकमक उडाली, पण सेनापती संताजी घोरपडे आणि मराठ्यांच्या कडव्या प्रतिकारापुढे मोगल सैन्य कमी पडले. मोगल रणांगण सोडून वाट दिसेल तिकडे पळू लागले. मुकर्रब खानाला तलवार आणि भाल्याच्या जखमा झाल्या, पण त्याचे नशीब तो सेनापती संताजी घोरपडे यांच्या तावडीतून कसाबसा वाचला. मुकर्रब खानाच्या अंगावर सरसेनापती संताजी घोरपडे यांनी असंख्य तलवारीचे वार केले आणि त्याला जखमी केले. संताजी घोरपडे यांच्या तलवारीने जखमी झालेला मुकर्रब खान पुन्हा उठलाच नाही. पुढे या मुकर्रब खानाचे नाव कुठेही आढळत नाही. यामध्ये या लढाईमध्ये झालेल्या जखमेने कदाचित त्याचा मृत्यू झाला असावा, असे काही इतिहासकारांचे म्हणणे आहे..